नमस्कार, मी panjab dakh हवामान अभ्यासक, मुक्काम पोस्ट गुगळी, धामणगाव, तालुका सेलू, जिल्हा परभणी. आजपासूनचा परत शेतकऱ्यासाठी अंदाज देत आहे. सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की आज 19, 20 आणि 21, 22 जूनपर्यंत राज्यामध्ये भाग बदलत बदलत पाऊस पडणार आहे, सर्वदूर पडणार नाही, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. पावसात खंड पडणार नाही, जूनमध्ये खंड पडणार नाही, म्हणून हे सगळ्या शेतकऱ्यांना लक्षात येतं. आज देखील ना विदर्भात देखील आज पूर्व विदर्भात आणि पश्चिम विदर्भात आज चांगला पाऊस पडणार आहे. 19, 20 या 4 दिवसामध्ये भाग बदलतच पाऊस पडणार आहे, एकदम पाऊस थांबणार नाही, म्हणून ही सगळ्यात एक महत्वाची बातमी. त्याच्यानंतर 23 जून, 24, 25 जून दरम्यान राज्यात पाऊस पुन्हा जोरात सुरू होणार आहे, पण ते पण भाग बदलत पण जोरात पडणार आहे, म्हणून ही अंदाज लक्षात येतात. आणि 25 जून ते 30 जून मात्र राज्यात सगळीकडे म्हणजे वाहुने मुसळधार पाऊस पडणार आहे, म्हणून हे अंदाज लक्षात घ्यायचा. शेतकऱ्याला सांगू इच्छितो, ज्यांच्या शेतामध्ये एक ईदभर ओल आहे तुम्ही पेरणी करायला काही हरकत नाही. जुलैमध्ये काय करा, 10 जुलै ते 15 जुलै, 10, 11, 12, 13, 14, 15च्या दरम्यान महाराष्ट्रामध्ये दरवर्षी पाऊस पडतो, म्हणून हे एक लक्षात घ्या. त्याच्यामध्ये जुलैमध्ये पुन्हा परत 19, 20 आणि 25, 26 जुलैला देखील पाऊस पडणार आहे, म्हणून हे देखील लक्षात घ्या. त्याच्यानंतर सांगायचं झालं तर आणखीन ऑगस्टमध्ये देखील तुम्हाला एक सांगू इच्छितो की ऑगस्टमध्ये कधी पाऊस पडणार सगळा अंदाज डिटेल केलेला आहे. त्याच्यानंतर ऑगस्टमध्ये जे 7, 8, 9, 10, त्याच्यानंतर 23, 24, 25, 26, 27 देखील पाऊस पडणार आहे. सप्टेंबरमध्ये देखील आहे, म्हणून हे लक्षात घ्यायचं. अचानक वातावरणात बदल झाला तर परत एक मेसेज दिला जाईल. धन्यवाद.